नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, वर्षावास–भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील सहाव्या भागातील बुद्ध आणि त्यांचे समकालीन यामधील 1 बुद्धांचे समकालीन आणि 2 समकालीनाविषयी बुद्धांची वृत्ती इथपर्यंत आपण बघितले आहे. त्याचप्रमाणे वर्षावास दिवस 17वा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील सातवा भाग साम्य आणि भेद यामधील 1 बुद्धाने त्याच काय ठरवले, 2 बुद्धाने काय बदल केले आणि 3 बुद्धाने काय स्वीकारले याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील सातवा भाग साम्य आणि भेद यामधील 1 बुद्धाने काय त्याच ठरवले. या तात्विक आणि धार्मिक विचारसरणीच्या अवलोकनावरून असे दिसते की बुद्धाने ज्यावेळी आपल्या शासनाचा पाया रचला त्यावेळी काही रूढ कल्पनांनी लोकांच्या मनाची घट्ट पकड घेतली होती. त्या कल्पना अशा: वेदप्रामाण्यावर विश्वास, आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष म्हणजेच त्यांच्या पुनर्जन्माचा अंत यावर विश्वास, मोक्षप्राप्तीची साधने या दृष्टीने धार्मिक विधी, समारंभ व यज्ञ यावर विश्वास, समाज संघटनेसाठी चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या आदर्शावर विश्वास, विश्वास निर्माता म्हणून ईश्वरावर आणि विश्वास मूलाधार तत्व म्हणून ब्रह्मावर विश्वास, आत्मावर विश्वास, संसार किंवा आत्माचा पुनर्जन्म यावर विश्वास, कर्म म्हणजे माणसाच्या पूर्वजन्मीच्या कृत्यामुळे त्याचे या जन्मीचे स्थान निश्चित होते या तत्वावर विश्वास. आपल्या शासनाची तत्त्वे ठरवताना बुद्धाने आपल्या पद्धतीने या जुनाट कल्पनांचा समाचार घेतला. पुढील कल्पना त्याने त्याच ठरविल्या. मी कोण आहे, कुठून आलो, कुठे जाणार याविषयी कल्पना करीत बसण्याच्या वृत्तीचा त्याने धिक्कार केला. आत्म्याचे थोतांड त्याने धुडकावून लावले आणि शरीर, संवेदना, चेतना आणि विज्ञान यापैकी कशालाही आत्मा मानण्याच्या कल्पनेचा त्याने त्याग केला. काही धर्मगुरूंनी ज्याचा प्रसार केला होता अशा शून्यवादी मते त्याने त्याच ठरवली. पाखंडी मताचा त्याने धिक्कार केला. विश्वाच्या विकासाचा प्रारंभ का सांगता येतो हे म्हणणे त्याचे अमान्य केले. देवाने माणसाला निर्माण केले किंवा ब्रह्म नावाच्या कोण्या एकाच्या शरीरातून त्याचा जन्म झाला हे म्हणणे त्याने त्याच ठरविले. आत्म्याच्या अस्तित्वाकडे त्याने दुर्लक्ष तरी केले किंवा ते नाकारले. 2. बुद्धाने कोणते बदल केले? कार्यकारण भावाचा अत्यंत महत्त्वाचा नियम आणि त्याचे उपसिद्धांत त्याने मान्य केले. जीवनाचा दैववादी दृष्टिकोन आणि मनुष्य व जग याचे भवितव्य देवानेच पूर्वनियोजित केलेले आहे हा तितकाच मूर्खपणाचा दृष्टिकोन हे दोन्ही त्याने त्याच ठरवले. एखाद्या पूर्वजन्मी केलेल्या कृत्यात दुःख निर्माण करण्याचे आणि या जन्मातील कृत्ये परिणामशून्य करण्याचे सामर्थ्य आहे हे म्हणणे त्याने अमान्य केले.
कर्माचा दैववादी दृष्टिकोन त्याने नाकारला. कर्माच्या या दृष्टिकोनाच्या ऐवजी त्याने अधिक शास्त्रीय दृष्टिकोन स्वीकारला. जुन्याच बाटलीत त्याने नवी दारू ओतली. आत्म्याचा फेरा संसार या तत्वाच्या जागी त्याने पुनर्जन्माच्या सिद्धांताला स्थान दिले. आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष या तत्वाऐवजी त्याने निब्बाण, निर्वाण तत्व स्वीकारले. याप्रमाणे बुद्ध शासन हे संपूर्ण नव्या विचारांनी भरले आहे. त्यात जे काही थोडेसे जुने आहे ते फेरबदल करून घेतलेले किंवा निराळ्या दृष्टिकोनातूनच मांडलेले असे आहे. 3. बुद्धाने काय स्वीकारले? बुद्धाच्या शिकवणीचे पहिले वैशिष्ट्य असे की सर्व गोष्टीचा मध्यबिंदू मन आहे हे त्याने मानले. मन सर्व वस्तूच्या अग्रभागी असते, सर्व वस्तूत श्रेष्ठ आहे, ते सर्व वस्तूवर अंमल चालविते, त्याची निर्मिती करते. मनाचे आकलन झाले की सर्व वस्तूचे आकलन होते. मन सर्व मानसिक क्रियाचे मार्गदर्शन करते. मन सर्व मानसिक शक्तीचे प्रमुख आहे. मन हे त्या शक्तीनेच बनलेले असते. ज्या बाबीकडे लक्ष पुरवणे आवश्यक आहे अशी पहिली बाब म्हणजे मनाचे संस्कार. बुद्धाच्या शिकवणीचे दुसरे वैशिष्ट्य असे की आपल्यामध्ये निर्माण होणाऱ्या आणि आपल्यावर बाहेरून ज्याचा परिणाम होतो अशा सर्व बऱ्या वाईट गोष्टीचे मन हे उगमस्थान आहे. जे जे वाईट आहे, वाईटाशी संबंधित आहे आणि त्याच्या अधीन आहे ते ते मनातूनच उत्पन्न होते. जे जे चांगले आहे, चांगल्याशी संबंधित आहे आणि ज्याच्या अधीन आहे ते ते सर्व मनातूनच उत्पन्न होते. ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलाच्या पावलामागोमाग गाडीची चाके जातात, त्याचप्रमाणे अशुद्ध चित्ताने जो बोलतो किंवा कृती करतो त्याच्या मागोमाग दुःख येते. म्हणून चित्तशुद्धी हे धर्माचे सार होय. बुद्धाच्या शिकवणीचे तिसरे वैशिष्ट्य पापकृत्ये टाळणे होय. त्याच्या शिकवणीचे चौथे वैशिष्ट्य असे की खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून धर्मतत्वाचे पालन करण्यात आहे. बुद्धाचा धर्म ही त्याची स्वतःची निर्मिती नव्हती असे कोणी म्हणू शकेल काय? मित्र हो, वर्षावासातील आजचा 17वा दिवस. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील सातव्या भागातील साम्य आणि भेद यामधील एक बुद्धाने त्याच काय ठरवले आणि 2 बुद्धाने काय बदल केले आणि 3 बुद्धाने काय स्वीकारले याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग पहिला भगवान बुद्ध आणि त्यांचा विषाद योग यामधील एक धर्मोपदेश करावा की करू नये, 2 ब्रह्मसहपती सुवार्ता जाहीर करतो आणि 3 धम्मदीक्षेचे 2 प्रकार याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस 18वा याला करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.